चारसो पार या मोदीजींनी दिलेल्या घोषणेला जनतेमध्ये उतरवण्यासाठी चारशे संवादाचे कार्यक्रम आम्ही करणार आहोत. आम्ही हेही ठरवलंय की नऊ एप्रिलला रा त्या ठिकाणी गुढीपाडवा आहे आणि त्यामुळे हिंदुत्वाची गुढी हा विषय भगवामय मुंबई कार्यक्रम करण्यासाठी C A A के समर्थन में भाजपा मैदान में, C A एच्या समर्थनार्थ भाजप मैदानात अशा पद्धतीने गुढीपाडव्याला पूर्ण भगवी गुढी हा मुंबईभर त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम त्याचं नियोजन केलंय. बरोबरीने चौदा एप्रिल परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने, यांच्या मेहनतीने, यांच्यामुळेच आम्हाला संविधान मिळालं. तर संविधान संरक्षक भाजपा कार्यकर्ता, संविधान संरक्षक भाजपा कार्यकर्ता असे चौदा एप्रिलला आम्ही जवळजवळ चौदा महत्वाचे मेळावे आणि एकशे चाळीस वस्त्यांमध्ये संवादान संवादाचे कार्यक्रम आम्ही करणार आहोत. सतरा एप्रिल रामनवमी आहे. प्रभू रामचंद्राचं मंदिर हे राष्ट्र मंदिर आहे आणि त्यामुळे रामनवमी राम भक्तों का राम मंदिर के प्रति श्रद्धा का भाव या एका मथळ्याखाली राम भक्तांचं राम मंदिराप्रती श्रद्धा भाव या पद्धतीने एक कल्पक कार्यक्रम संपूर्ण मुंबईतल्या वस्त्यांमध्ये करण्याचं नियोजन आम्ही केलंय. महावीर जयंती आणि हनुमान जयंती याबद्दल सुद्धा नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे.
अ, सर, अ, ज्या पद्धतीनं राज ठाकरे महायुतीमध्ये येत आहेत, विरोधकांकडून आता असा अ, प्रश्न विचारला जातोय की भाजप घराणेशाहीला विरोध करतं, मग राज ठाकरेंची घराणेशाही तुम्हाला पटते?
जो मोदी के परिवार में आता है, जो मोदींच्या परिवारात येतो तो घराणेशाहीच्या विरोधातच असतो आणि म्हणून आज तरी त्यांच्या परिवारातलं कोणी निवडणूक लढतंय, लढवणार आहे अशी स्थिती नाही.